आता यानंतर बातमी आहे ती शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणी. आता हा निकाल आणखीन दहा दिवस लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्षांनी निकाल देण्याकरता मुदतवाढ देण्यासंदर्भात याचिका केली होती. यावरती आता दहा जानेवारीपर्यंत निर्णय देण्याकरता मुदतवाढ दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला असून आमदार अपात्रते प्रकरणी निर्णय देण्याकरता दहा दिवसांची मुदतवाढ देण्यात येणार आहे. त्यामुळे आता दहा जानेवारीपर्यंत हा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना द्यावाच लागणार आहे.
राष्ट्रवादी संबंधी त्यांनी अजून काय ॲप्लिकेशन टाकलेलं नाहीये आणि राष्ट्रवादीसाठी नाहीतरी एकतीस डिसे एक तीस जानेवारीचा वेळ आहेच, त्यामुळे शिवसेनेसंबंधीच आज सुनावणी होईल आणि त्यांनी पण ही घाई केली आहे कारण सुट्ट्या आहेत आणि एकतीस डिसेंबरची डेडलाईन आहे. कोर्ट परत सुरू होतंय दोन जानेवारीला. तुम्हाला आठवत असेल ऑक्टोबरमध्ये कोर्टाने हे मॅटर पाच जानेवारीसाठी लिस्ट केलं होतं, पण तरी राहुल नार्वेकरांनी वेळ त्यांना वाढवून पाहिजे, त्यामुळं त्यांनी तांत्रिकदृष्ट्या त्यांना इथे यावंच लागणार होतं. तर वेळ वाढवण्यासाठी म्हणजे आज जर त्यांनी मान्य केलं कोर्टाने तर परत मग शिवसेनेसंबंधीचं वेळ वाढवून जर दिला कोर्टाने तर वेळ परत लागू शकतो, किंवा आज त्यांना कोर्ट म्हणूही शकतं की ह्या ह्या तारखेपर्यंत तुम्ही हे पूर्ण कराच.